साईमय सकाळ, ओम साईराम. तर आज आपल्या चौथ्या दिवसाची साईमय सकाळ झालेली आहे. आज आपण होतो खुबी गावात आणि इथे हनुमान मंदिर, इथे रोज म्हणजे काकडा आरती होते त्यांची. तर आता 4 वाजले सकाळचे आणि त्यांचा काकडा सुरू झालेला आहे. तर चला, आता आपण पण उठून फ्रेश होऊया.
राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण. राम कृष्ण हरी जय जय राम.
ओम साईराम. जस्ट आपण फ्रेश वगैरे झालोय आणि अजून काकडा आरती चालूच आहे त्यांची. तर त्यांची काकडा आरती झाल्यावरती आपण आपल्या आरतीला सुरुवात करूया. ओम साईराम.
झाले ती गोळा सोडा जे सुख आता बहुद्या मुख कमळा. रंगमंडपी माघारी झाले ती दाटी मन अंतरावीर रूप.
ओम साईराम. तर आज आपल्या चौथ्या दिवसाचा प्रवास सुरू झालेला आहे. आताच आपण पालखी घेऊन प्रस्थान केलेलं आहे. आज खुबी गाव ते पिंपरी पेंढार असा प्रवास आपला सुरू झाला आहे. ओम साईराम.
रिद्धी सिद्धी वाहे पाणी, रिद्धी सिद्धी वाहे पाणी.
मस्त एकदम ले नाही ना.
माळशेज घाट डॅम. ओम साईराम. वाजून चाललेत 8:30 आणि तुम्ही फॉग बघू शकता, फुल फॉग आहे आणि पावसाचा क्राऊड बनलाय, काहीच दिसत नाही पुढून. मस्त एकदम फॉगचा व्ह्यू भेटलाय आपल्याला. चला आपण आनंद घेऊया फॉगचा. अतिशय सुंदर असं व्ह्यू दिसतंय.
अनुभव जया मनी भाव तैसा अनुभव, जया मनी भाव तैसा अनुभव, जया मनी भाव तैसा अनुभव.
साईराम. तर फॉग सोबत आपल्याला पावसाचे थेंब पण जाणवतात आहे.
ठेवा माथावर माथ, आता करू नका बोंभाट.
तर आपण पालखी घेतली सावली ताडपत्रीने.
ठेवा माथावर माथ, धरा घरची वाट.
तर आपण बघू शकता तुम्ही, पावसाचा पण क्राऊड वाढलाय फुल.
आता करू नका बोंभाट, धरा घरची वाट.
फुल फॉग आहे फुल. सर्व क्लायमेटची मजा भेटते आपल्याला.
अलगत येऊन फसगत करून, अलगत येऊन फसगत करून, पटकन धरील का.
पालखीसाठी सेफ्टी आधीच करून ठेवली होती आपण, कारण की पावसाचा अंदाज तर आपल्याला होताच, त्याच्यामुळे आपण पालखीची पण सेफ्टी करून ठेवली आहे. ओम साईराम.
डवळ्याच्या नार्यालय चुनचुना, डवळ्याच्या नार्यालय चुनचुना, वाटेस येऊन कर.
ओम साईराम. आपण पोचलोय आता नाश्त्याच्या हॉल्टवर. 2 मिनिटच बाकी होते पोचायला, तर पावसाने सुरुवात केली. थोडी ताडपत्री वगैरे टाकून आपण पालखी पोचवली कशी तरी मंदिरात.
तर पालखीचं कपडा सापडत नाही ठेवायला, त्याच्यामुळे पालखी उभेच आहेत घेऊन. आता जस्ट पोचलोय. तर चला, आता आपण जाऊया नाश्ता घ्यायला. मंगेश दादांनी छत्री आणले. सर्वांचे हाल झाले तिथं. पावसाची आम्ही वाहवा केली, तर आता आमची तो वाहवा करतोय. बिचारे सगळे बसले तिथं नाश्ता करायला. तर चला, फुल पाऊस पडतोय. या नाश्ता करायला. मस्त कांदे पोहे आहेत. बाई यांनी आज आपल्याला चाकू दिले. मंदिरात बसून नाही देत नाश्ता करायला, इथंच बसायला लागल. हा, नाश्ता आणि पोहे, वा वा. गरम गरम चाय पण पाहिजे नाही का मंगेशदा?
100%.
चाय असला तर कसा कडकडीत जरा मजा येईल. चला या फटाफट नाश्ता करायला. ओम साईराम. नाश्ता वगैरे करून मस्त पडलो होतो, तर झोप लागली लगेच. पालखी थांबली तर सर्व आराम करतात आहे, कारण की पाऊस सुरूच आहे थोडा थोडा. तर बघू आता पाऊस थांबेल थोडा, थांबला की मग निघूया आपण जेवणाच्या वाटचालीसाठी. तर आता आपल्याला मध्ये आंघोळीचा स्टॉप आहे, ते आंघोळ वगैरे करून मग आपण निघूया. आलोय आता आपल्या दरवर्षीच्या प्रमाणे आपल्या आंघोळीच्या पॉइंटवर. हा आहे माळशेज डॅम. पाणी तर भरपूर थंड असणार आहे आणि हवा वगैरे सुटली आहे, तर थंडी भरपूर वाजते. तर चला फटाफट आंघोळ करून घेऊ. पालखी पाठवली आपण पुढे, तर आंघोळ वगैरे करून आपण पण जाऊया पुढे पालखीजवळ. ओम साईराम.
यो देवेश भाई गेला पुलवरती, युटर्न मारला. पुढे जा, पुढे जा, पुढे जा, पुढे जा. ए उभा राहा ना. हा, तुला बोल.
मस्त अंगल वगैरे करून निघालोय. आता आपण जाऊया पुढच्या वाटेला. तर ओम साईराम. पुढे शनी महाराजांची पालखी चालली आहे आणि मागे साईनाथांची. अशी साईनाथ आणि शनिदेवाची भेट झालेली आहे आणि पाऊस पण आपला सुरूच आहे. तर शनी महाराजांची पालखीचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आपली आणि शनी महाराजांची पालखी सोबतच चालली आहे. ओम साईराम. आपण पोहोचलोय आता डिंगोरे गावामध्ये आपल्या दुपारच्या स्टॉपवर, दुपारच्या जेवणाच्या विश्रांतीवर. तर गाववाले सर्व येतात आहेत आपल्या पालखीचं दर्शन घ्यायला, तर त्यांच्यासाठी आपल्याला पालखी थांबवावी लागते आणि डीजेची गाडी पुढेच आहे. तर आपण आता गावात मंदिराच्या प्रदक्षिणा घालतोय आणि गावात पण पालखीचं दर्शन घ्यायचं असतं सर्वांना, म्हणून गावात आज यावर्षी पहिल्यांदाच फिरवतोय, नाहीतर डायरेक्ट आपण मंदिरावरती घेतो. पण आता गाववाल्यांचे आपले इच्छा असते की पालखी आमच्या गावातून फिरवा म्हणून, त्यासाठी आपण गावातून पालखी फिरवली आहे. ओम साईराम. आपण बसलोय आता जेवायला, आरती वगैरे करून मस्त. आज बाबांचा प्रसाद बघू शकता तुम्ही, पुलाव आहे, पुलाव आणि वाटाण्याची भाजी, पापड आणि लोणचं. आता राजभाई बसले इथं जेवायला, सगळे बसलेत तिकडे, लाईन चालू आहे जेवणाची. तर या साईराम, तुम्ही पण जेवायला या मस्त. ओम साईराम.
ओम साईराम. आजचा पालखीचा चौथा दिवस आणि आजची दुपारची भोजनाची सेवा आपले साई भक्त अरुण कानू पाटील यांचे धाकटे बंधू श्री संजय कानू पाटील यांचे आहे आणि ते नेहमीच आपल्या पालखीला सेवा करत असतात. त्याबद्दल मंडळाच्या वतीने त्यांचे आभार व्यक्त करतो आणि मंडळाच्या वतीने त्यांना बाबांची मफलर म्हणून देण्यात येत आहे, त्याचा त्यांनी स्वीकार करावा.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की
जय. साई बाबा की जय. साईनाथ महाराज की जय.
ओम साईराम.
ओम साईराम.
ओम साईराम. हा आपल्या जेवणाचा जुना स्टॉप आहे. आपण दुसऱ्या मंदिरामध्ये यावर्षी जेवण केलं आणि जेवल्या जेवल्या सर्व निघालोय लगेच आपल्या पुढच्या प्रवासाला. आमचे मंगेश शेठ आणि आमचे लाडके भाऊजी हे आज नॉनस्टॉप घेणार आहेत आपल्या मुक्कामापर्यंत. बघूया आता, बघूया त्यांची पावर. तर चला, आपण जाऊ आता आपल्या पुढच्या वाटचालीसाठी.
आणि आपले पालखीचे काय नाव यांचा?
ओम साईराम. साई बाबा की
जय.
राम. तर इथे आपल्या आस्थगित दादानी फुरट्या वाटायला घेतल्या ना आपल्याला. ओम साईराम, ओम साईराम. आमची छोटी पण फुरट्या वाट, तिचा पण मान ठेवू आपण. तर चल, राजेश दादानी पहिलेच पेटवले फुरटी, आता मंगेश दा पण पाण्या कोणी बघ. तर चला, आता फुरटी पिऊया आपण, थोडा रिलॅक्स होऊ. ओम साईराम. गेले 2 तास झाले आपण पायी चालतच आहोत. पहिल्यांदा एवढ्या लवकर आपण नाश्त्याच्या हॉल्टवरती पोहोचणार आहे मला तरी वाटतंय, कारण की आपल्या पालखीचं प्रस्थानच आता जेवणाच्या स्टॉप पासून 3:30 ते 4 वाजता होतो आणि 4 वाजलेला आलेत, म्हणजे 4 वाजायला आलेत, तर आपण आता नाश्त्याच्या हॉल्टवरती पोहोचणार आहे. आज काय कहरच केली आहे, कारण की पावसाचा क्लायमेट होता फुल आणि सकाळी भरपूर पाऊस भेटला आपल्याला, त्याच्यामुळे आम्ही घाई केली, जेवल्या जेवल्या लगेच निघालो आणि आता कंटिन्यू म्हणजे 2 तास झाले चालतोय आपण. तर आता थोडा आपला नाश्त्याच्या हॉल्टवरती पोहोचायला 10 ते 15 मिनिटे लागतीलच अजून, म्हणजे 2 ते 2.25 तास आपण कंटिन्यू चालतोय. ओम साईराम, ओम साईराम. तर आज आहे भेलचा नाश्ता. अजून भेल रेडी होते आपली. आपण पालखी घेऊन आलोय आपण आणि विश्रांती करायला बसलोय.
टी कुरमुरा टाकायला घेतले, अजून फुल चिप्स जिप्स घेऊन आले. सुबोधने नुसती कचकी घेतले. बालादा म्हणून आमचा भेलच बनवतो. आपण झोपलो होतो पालखी आल्या आल्या. चला आता पालखी घेऊन जायचे, भेल खायची काही इच्छा नाही. थोडूसा खातो मी.
चौरी मरलं तर मिरची मार.
भावेशने पण सुरुवात घेतली नसते आमच्या. चला हितेश पण काही नाही ऐका.
ये साईराम साईराम ब्लॉग कॅन्सल कर.
बाबा एक्स्ट्रा माल घेतले सगळा.
एक प्लेट.
चला या. मी तर टोपच घेऊन बसल्या.
सायराम द्या, एक प्लेट द्या.
पालखी खांद्यावरी, निशाण डुलतय वरचे वरी, माझ्या साईंची पालखी खांद्यावरी, निशाण डुलतय वरचे वरी, आली आली वारी आली, जय साई, साई कृपा झाली, पायी शिर्डीला चालली, जाई साई कृपा झाली, वारी शिर्डीला चालली. शिर्डीला चालली, झाली साई कृपा झाली, वारी शिर्डीला चालली. राती संघ हा शिर्डीत आला, शिर्डी गावाचा पालक झाला. वराती संघ हा शिर्डीत आला, शिर्डी गावाचा पालक झाला. मसानी घातली साद माझा शिर्डीचा साईनाथ, त्याला मालसानी घातली साद माझा शिर्डीचा साईनाथ. साईराम. आज पहिल्यांदा आपण एवढ्या लवकर आपल्या रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी पोहोचलेलो आहे. आता 6 वाजलेत, तर फायनली आपण आपल्या स्टॉपवर पोहोचलोय. जय मल्हार मंदिर, पिंपरी पेंढार. ओम साईराम.
ओम साईराम. फ्रेश वगैरे होऊन आरती पण झाली आपली आणि आता जेवणासाठी रांग बघू शकता तुम्ही किती मोठ्या प्रमाणात लागलेली आहे, कारण की आज पण जेवण खूप स्वादिष्ट असणार आहे. मेजवानी म्हणजे बाबांचा प्रसाद, महाप्रसाद कसंही असू द्या, पण ते बाबांचा प्रसाद गोडच लागतं आपल्याला. आणि विशाल दादा हसतोय तिथून, तर हसू दे, हसणाऱ्याचे दात दिसतील नाही का. ओम साईराम. चला जेवायला या. साईराम. आपण मारलाय शॉर्टकट. भावेश बसलाय आमचा इथे जेवायला.
जेवायला.
दोन्ही भावेश भावेश बसल्यात. आज पण आता रात्रीच्या टायमाला पण आपला पुलाव आहे आणि मस्त शोळा बटाटा, बटाट्याची भजी आहे, पापड, लोणचं. तर चला या तुम्ही पण जेवायला. साईराम.
ओम साईराम. तर आता भजन वगैरे बोलून झालंय आपलं आणि आता झोपायची तयारी. सर्व झोपलेत. प्रेमनामाची पण तयारी चालू आहे झोपायची. आपण पण आता अंगावरती घेतलंय ब्लँकेट, टी शर्ट वगैरे काढून आता सँडो घालतो आणि झोपतो. तर चला, साईमय रात्र, शुभरात्र, काळजी घ्या. ओम साईराम.